सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. अगदी पूर्वीपासूनच आपल्या घरात आपल्याला संध्याकाळच्या वेळेला बरीचशी कामं करू नये असं आपले पूर्वज किंवा आपल्या घरात जे कोणी वृद्ध लोकं असतील, मोठे लोकं असतील ते आपल्याला म्हणत असतात. परंतु आपण आताच्या काळाचे, त्यामुळे आपण काही सगळ्याच गोष्टी ऐकतोच असं नाही. परंतु असं करू नका. काही काही गोष्टी अशा असतात की त्या आपल्या जीवावर सुद्धा बेतू शकतात, आपल्या घरात अपमृत्यूसुद्धा येऊ शकतं. तर अशा कुठल्या गोष्टी आहेत सांगताय का? संध्याकाळच्या वेळेला शक्यतो 5 नंतर आपल्या घरात झाडू मारू नका. त्याचबरोबर जर का तुम्ही झाडू मारलं, लादी पुसली तर आपल्या घरातली लक्ष्मी बाहेर जाते आणि अलक्ष्मीचा वास आपल्या घरात होतो. त्यामुळे झाडू मारून लादी पुसणे हे काम तुम्ही 5 नंतर शक्यतो करू नका. त्याचबरोबर शुक्राचं कारक म्हटलं जातं त्या पांढऱ्या वस्तू. तर शुक्र ज्यांच्या कुंडलीत मजबूत असतो त्यांची लाईफस्टाईल एकदम बिनधास्त असते, श्रीमंतांसारखी असते, श्रीमंतच असतात ते लोकं. तर शुक्राचे कारक कुठल्या तर पांढऱ्या वस्तू, दूध, दही, मीठ, साखर ह्या सगळ्या पांढऱ्या वस्तू शुक्राच्या कारक आहेत. आणि ह्याच वस्तू कधीतरी संध्याकाळच्या वेळेला आपल्या घरातल्या संपल्या जातात आणि दुकान लांब आहे किंवा दुकानात जायला कुणीच नाही, त्यामुळे आपण काय करतो तर लगेच पटकन जातो शेजाऱ्यांकडे, शेजार धर्म, वाटी घेऊन जातो आणि वाटीत मागून आणतो. तर कधीही तुम्ही शेजाऱ्यांकडे स्वतः मागू नका आणि ते जर का तुमच्याकडे मागायला आल्या तर तुम्ही त्यांना समजून सांगा की संध्याकाळच्या वेळेला ह्या वस्तू दिल्या जात नाही, बाकी काहीही हवं तर नक्कीच तुम्ही संध्याकाळच्या आत घ्यायला या किंवा मागायला किंवा तुम्ही स्वतः मागायला जा. शक्यतो कुणाकडे कधीही काही न मागताच आपला संसार पूर्णपणे करा. दुसऱ्या काही गोष्टी आहेत बघा, सांगते का. तर संध्याकाळच्या वेळेला बरेच लोक काम झाल्याच्या नंतर अगदी पायाची अडी घालून बसतात, म्हणजे पायावर पाय ठेवून असे बसलेले असतात. तर असं कधीही बसू नका, हे सुद्धा आपल्या घरात अलक्ष्मी येण्याचं कारण होऊ शकतं. त्याचबरोबर बऱ्याच लोकांच्या घरात अगदी दिवे लागण्याच्या वेळेलाच लोकं खायला बसतात किंवा अगदी एक साईडला कोणीतरी दिवा लावतं आणि एक साईडला कोणीतरी जेवायला बसतं. अशा गोष्टी करू नका. आपण ज्या वेळेला दिवे लावतो त्यावेळेला देवांचेच काहीतरी कामं करा, देवांचे स्तोत्र मंत्र म्हणा, ह्याने माता लक्ष्मी प्रसन्न होऊन आपल्या घरात वास करेल, ना की आपण काहीतरी खायला बसावं आणि आपण भक्षक बनू, असं काही कधीही करू नका. तर अजून काही गोष्टी आहेत बघा. तर आपल्या घरात नेहमी आपण साफसफाई ठेवा. आपल्या घरात नेहमी हळुवारपणे सुवास दरवळेल अशा प्रकारचे धूपदीप लावा, ज्याने माता लक्ष्मीसुद्धा खुश होऊन आपल्या घरात स्थिर होईल. बऱ्याच लोकांच्या घरात, आपल्या घरात छोटंसं घर किंवा मोठंसं घर, मोठं असेल तरी पण आपल्या बेडरूममध्ये कोणीतरी संध्याकाळच्या वेळेला किंवा हॉलमध्ये कोणीतरी लोळत पडलेलं असतं, म्हणजे झोपलेलं असतं किंवा लोळत पडलेलं असतं. तर घरात जर का लहान बालकं असतील तर ठीक आहे, किंवा कोणी आजारी व्यक्ती असेल तरीही ठीक आहे, परंतु ज्यांना आजार आहे आणि त्यांना बसता येत असेल 5-10 मिनिटे तर त्यावेळेला तरी निदान उठून बसावं.
आजारी खूपच आहेत तर ठीक आहे, परंतु जे नॉर्मल आहेत त्यांनी उठून बसावं. परंतु संध्याकाळच्या वेळेला कधीही लोळत पडू नका, ज्याने आपल्या घरात खरंच अपमृत्यू येऊ शकतो. काही गोष्टी आपले पूर्वज आपल्याला म्हणायचे आणि आजही म्हणतात आपल्या घरातले वृद्ध, काही गोष्टी नक्कीच ऐका. ह्या ऐकल्याच्या नंतर आपल्या घरात खरंच कधीही वाईट होणार नाही, तर चांगल्याच गोष्टी होत जातात. कोणाकोणाकडे संध्याकाळच्या वेळेला दिवे लागण्याच्या वेळेलाच अगदी मोठमोठ्याने पिक्चरची गाणी किंवा मोठमोठ्याने आरडाओरडा होत असतो, तर अशा घरांमध्ये सुद्धा अलक्ष्मीचा वास होईल, कधीही लक्ष्मीचा वास होणार नाही. रोज नाही पण 2 दिवस एक दिवस आड तरी आपल्या उंबरठ्यात नक्कीच रांगोळी काढत चला. उंबरठ्याला सुद्धा दिवा किंवा अगरबत्ती, धूप जे पण काही तुम्ही लावत असाल ते नक्कीच लावा. उंबरठ्याची सुद्धा पूजा करणं तितकंच गरजेचं आहे. उंबरठा खूप आपल्या घराचा महत्त्वाचा आहे, त्यामुळे उंबरठा पूजनसुद्धा झालंच पाहिजे. ह्याने सुद्धा माता लक्ष्मी खुश होईल. तर अशा काही काही गोष्टी ज्या तुम्हाला मी सांगितलेल्या आहेत, तुम्हाला कशा वाटल्या मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा.